नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याची. तर मित्रांनो, हा चौथा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे या संदर्भात एक मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, तुम्हाला या नमो'चा चौथा हप्ता कधी मिळणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्य शासनाने पीएम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथ्या हप्त्यासंदर्भात लवकरच घोषणा केली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये जवळपास नव्वद लाख अठ्ठेचाळीस हजार पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत आणि याच लाभार्थ्यांना नमो'चा चौथा हप्ता दिला जाणार आहे. तर मित्रांनो, चौथ्या हप्त्यासंदर्भात लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करून या नव्वद लाख लाभार्थी शेतकऱ्यांना या नमो'चा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, लवकरच म्हणजे कधी, तर पहा मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या दोन आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.